मौदा गस्तीदरम्यान मौदा पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी गोवंशाच्या जनावरांची तस्करी करणारे दोन वाहनं ताब्यात घेत या कारवाईत मौदा पोलिसांनी दोन्ही वाहनांच्या चालकांना अटक करून त्यांच्या ताब्यातून 27 जनावरांची सुटका केली. ही जनावरे कत्तलीसाठी कत्तलखान्यात नेली जात असल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार भंडाराहून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या MH 40 CT 4470 क्रमांकाच्या ट्रकमधून जनावरांची तस्करी होत असल्याची माहिती मौदा पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे माथनी टोलनाक्याजवळ सदर ट्रक अडवून त्याची झडती घेतली असता त्यात 17 जनावरे निर्दयीपणे दोरीने बांधलेली दिसली. पोलिसांनी आरोपी चालक अब्दुल राजीक अब्दुल सईद राहणार कामठी याला ताब्यात घेतले असून 16,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर दुसरी कारवाई वडोदा राष्ट्रीय महामार्ग 53 या रस्त्यावरून येणाऱ्या मंगलमूर्ती लॉन येथून MH 40 CT 4126 क्रमांकाच्या वाहनातून जनावरांची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी मंगलमूर्ती लॉनजवळ सदर वाहन थांबवून त्याची झडती घेतली असता त्यांना दोरीने बांधलेल्या 10 गायी आढळून आल्या. पोलिसांनी 8 लक्ष रुपयांच्या मालासह वाहन व जनावरे जप्त करून आरोपी चालकावर गुन्हा दाखल केला आहे.